शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी ॲग्रिकॉस कुशाल सोने आपलं सर्वांचं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय. टोमॅटो पिकामध्ये असतील वेळोवेळी अपडेट घेऊन येतो, तसेच भाजीपाला पिकातील शिमला मिरची असेल, मिरची असेल या पिकातील देखील अपडेट देत असतो. कारले पिकामधील अपडेट देत असतो, म्हणजे वेलवर्गीयामध्ये अपडेट देत असतो. परंतु आता जर बघितलं तर आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये लासूर स्टेशन जवळील गाव कोणतं म्हटले?
वसू सायगाव.
वसू सायगाव या ठिकाणी आलेलो आहे. तर सर्वात महत्त्वाचं व्हरायटी कोणती भुई?
शाहू.
शाहू व्हरायटीची लागवड केलेली आहे. आता प्लॉटला दिवस किती झाले?
58 दिवस.
58 दिवस झालेले. आपल्या मित्राचा प्लॉट चालू झाला, पण आपला काय अजून चालू झाला? मार्गदर्शन किती दिवसानंतर घेतलं होतं?
प्लॉट लागवडीनंतर 10 दिवसांनी.
10 दिवसांनी थोडा लेट झाला होता, म्हणजे ऑर्डर येता येता करता करता म्हणजे 20 दिवसाचा कालावधी गेला, बरोबर आहे. म्हणजे तो पिरियड आता मॅच होणार नाही. आणि जर ते पहिल्यापासून असतं तर आता बऱ्यापैकी प्लॉटला जो प्रॉब्लेम आला तो आला नसताच आला.
नसता.
बाळातपणापासून जर त्याला पहिल्यापासून बाळशापासून आपली सवय राहिली तर शक्यतो प्रॉब्लेम येत नाही.
नाही.
दुसरी गोष्ट मित्रांनो, आता जर बघितलं फुलकळी पण चांगली निघालेली आहे, पण प्लॉटला जो मेन प्रॉब्लेम आलेला आहे तो आहे टिपक्याचा प्रॉब्लेम आला आहे. अशा कंडिशनमध्ये करायचं काय? आता टिपका कसा असतो काही शेतकऱ्यांना माहीत नाही, तर तो आपण दाखवून देऊ. इकडं कॅमेरा इथं खाली बघू शकता तुम्ही, या पद्धतीने जो काय आता हे फळं बघितले आपण, हे काहीच कामात नाही, याला मार्केटला काहीच किंमत नाही. हे जे काही फळं याला काहीच किंमत नाही. याचं नियोजन कसं करायचं त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय. सर्वात महत्त्वाचं, आता प्लॉटला तुम्हाला ड्रिप ॲप्लिकेशन खालून व्हॅलिडामायसिन 1 लिटर सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर वरून स्प्रे घ्यायचा आहे. पहिला स्प्रे घेताना तुम्हाला कॉपर घ्यायचं आहे 300 ग्राम प्रति 200 लिटर पाण्यासाठी 300 ते 400 ग्राम वापरायचं आहे. फुलगळ झाली तरी चालेल, पण टिपका स्टॉप झाला पाहिजे, हाय त्या ठिकाणी जळाला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला स्टेप टू वापरायचे प्रति 200 लिटर पाण्यासाठी 60 ग्रॅम, 30 तर डायरेक्ट डबलचं प्रमाण केलं आहे, 60 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. त्यानंतर दुसरं ड्रिप ॲप्लिकेशन करायचं तुम्हाला एकरी 1 किलो कॉपर द्यायचं आहे प्लॉटला खालून, आणि त्यानंतर वरून फवारणी घ्यायची झेड 78 400 ग्राम, सेविक 120 ग्रॅम आणि संचार 40 किंवा F40 प्रति 200 लिटर पाण्यासाठी F40 असेल तर 250 मिली आणि संचार 40 असेल तर प्रति 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली हे ॲप्लिकेशन द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आळाईसाठी स्प्रे काढून घ्यायचा आहे डेलिगेट 200 लिटर पाण्यासाठी 100 मिली, आणि यानंतरची पुढची फवारणी घ्यायची आपल्याला ती कोनिका 200 ग्राम आणि स्टेप्टो 30 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यासाठी. स्टेप्टोऐवजी बॅक्टेरियामायसिन मॅट्रिक्स कंपनीचं वापरलं तरी चालेल, प्रति 200 लिटर पाण्यासाठी बॅक्टेरियामायसिन 60 ग्रॅम. आता मित्रांनो तिसरं ड्रिप ॲप्लिकेशन काय द्यावं? प्लॉटला सल्फर द्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून सुकवा वगैरे किंवा काही प्रॉब्लेम येऊ नये अशा कंडिशनमध्ये आपल्याला प्लॉटला सल्फर द्यायचं आहे. आता हे देऊन झाल्यानंतर तुम्ही ड्रिप ॲप्लिकेशनमधून प्लॉटला खालून सुडो आणि ट्रायको हे ॲप्लिकेशन देऊ शकतात. जबरदस्त तुम्हाला टिपक्यासाठी चांगला रिझल्ट मिळेल. आणि वरून जर बघितलं तर ह्या जे काही आपण Z78 सिविकचा स्प्रे बोलला, याच्यात पॅसिलामायसिन जर टाकलं तर याच्यात अजून सुंदर रिझल्ट भेटेल तुम्हाला बॅक्टेरियामधून. तर आता हे झालं इथपर्यंत, पण टिपका सर अजून पण थांबत नाही.
नाही.
UPL कंपनीचं कुप्रोपिक्स किंवा सॉल कंपनीचं दिवाना हे जे काही प्रॉडक्ट आहे आपल्याला हे वापरायचं आहे प्रति 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्राम, आणि याची प्लेन फवारणी याची आपल्याला प्रति 200 लिटर पाण्यामध्ये यामध्ये आपण टाकू शकतो. तर फक्त ते आहे स्टेप्टो किंवा बॅक्टेरियामायसिन, हे तुम्हाला कॉम्बिनेशन चालणार आहे. यानंतर जर बघितलं तर प्लॉट जर स्टॉप होतच नसेल तर तिथं खर्च थांबवून घेणे, कारण की तिथं प्लॉटचं मल्चिंग पण नाही आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि टिपक्याचं प्रमाण थांबत नाही. तर अशा कंडिशनमध्ये सर्वात महत्त्वाचं नत्राची असलेली उपलब्धता तिथं आडवी येते. तर ह्या कंडिशन करत असताना म्हणजे नत्र जास्त अपटेक होतं, त्याच्यामुळं प्लॉटवर टिपका जास्त वाढतो. त्यानंतर जर बघितलं तर ह्या कंडिशन वाढत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाचं प्लॉटचं नत्र कमी करायचं आहे. त्यासाठी प्लॉटला जे काही आता बघितलं तुम्ही शेंडे खूप निघालेले झाडाचे, बरोबर आहे.
बरोबर.
जसं शेंडा निघतो तसं टिपका येतो, तसं शेंडा निघतो. ह्या कंडिशनमध्ये 05234, 0050, 6020 हे जे काही लिक्विड आहे हे जास्तीत जास्त प्लॉटला सोडत चला, जेणेकरून तुमच्या प्लॉटला एकरी 3-3 किलो एका एका टायमाला ॲप्लिकेशन द्या. प्लॉट जेवढा स्टॉप होईल तेवढा तुमचा फायदा होईल. भाऊ मला एक सांगा, आता जे काही शेतकरी आज व्हिडिओ बघताय, मार्गदर्शन योग्य आहे का?
योग्य.
100%.
100%.
फक्त जो प्रॉब्लेम आला तो आपल्या चुकीमुळे झालाय, बरोबर आहे. मल्चिंग पेपर असतात हा प्रॉब्लेम आला.
नसता.
आपल्या मित्राचा प्लॉट बघितला तुम्ही, पाहुणे का मित्र आहे?
पाहुणेच ते मित्र ते पाहुणे.
थोडा अंतर एक 7-8 किलोमीटरचा.
हो.
प्लॉट कसा आहे?
प्लॉट चांगला आहे ना.
तुफान आहे ना?
हो.
साधारण दुसऱ्याच खुड्याला 52 कॅरेट, त्यांची पण मुलाखत येणार आहे.
हो.
तर मित्रांनो अशा कंडिशननुसार आपल्याला ह्या रोगासाठी हे ॲप्लिकेशन करायचं आहे आणि जे मार्गदर्शन केलं आहे ते 100% सक्सेसफुल आहे. प्लॉट बनलेला आहे, फक्त टिपक्याचा प्रॉब्लेम आहे, तो वातावरणाचा दोष आहे, तिथं आपण सोल्युशन दिलेलं आहे आणि याच्यावर 100% काम होणार. पाऊस होऊन किती दिवस झाले?
हो ना, आज 2 दिवस झाले.
2 दिवस झाले. सऱ्यांमध्ये अजून पाणी तुंबलेलं आहे, तिकडं कडाला त्या साईडला भरपूर पाणी.
हो.
तर बघा, योग्य सल्ला योग्य मार्गदर्शन कृषी तज्ञ शेती सल्लागार सदैव देत आलेला आहे, देत राहील. आणि घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या ऑफिस नंबर त्यांना संपर्क करा. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.